नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Physics by Mangesh Sir या युट्यूब चॅनलवरती. सोळा तारखेला आपला फिजिक्सचा पेपर आहे आणि फिजिक्सचे सोळा चॅप्टर एकदा बघितले की मनावर एक प्रकारचं दडपण येतं, कारण हे सोळा चॅप्टर तुम्हाला एका दिवसामध्ये लक्षात ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. आतापर्यंत तुम्ही काय अभ्यास केला किंवा तुम्ही आतापर्यंत तो किती वेळा रिवाईज केला हे तर महत्त्वाचं आहेच, परंतु आता या तीन ते चार दिवसामध्ये तुम्ही जो काही अभ्यास करणार आहात, जी काही तुम्ही रिव्हिजन देणार आहात, तेवढंच पेपरला आपण लिहू शकणार आहोत. त्यामुळे आजचं लेक्चर जे आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज काय मी तुम्हाला पूर्ण चॅप्टर शिकवणार नाहीये, आज मी तुम्हाला प्रत्येक चॅप्टरमध्ये असणारे जे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत ते सांगणार आहे. त्यामुळे ज्यांनी अजून कुठल्याही प्रकारचा अभ्यास केलेला नसेल त्यांनी जर हे पॉईंट व्यवस्थितपणे प्रिपेअर केले तर त्यांचा फिजिक्सचा स्कोअर जो आहे तो मात्र चांगला असणार आहे. चला तर मग बघूयात आपण की कोणते इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत ते. पहिला चॅप्टर आहे तो आहे रोटेशनल डायनॅमिक्स. या रोटेशनल डायनॅमिक्समध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत ते आहेत बँकिंग ऑफ रोड्स. याचे डेरिव्हेशन्स हे दोन प्रकारचे आहेत, एक आहे विथ फ्रिक्शन आणि सेकंड आहे विदाऊट फ्रिक्शन. तर हे दोन्ही डेरिव्हेशन जे ते व्यवस्थितपणे लर्न करायचे आहेत, त्यापासून डिराईव्ह होणारे फॉर्म्युले लक्षात ठेवायचे आहेत. नंतरचा यामधला पॉईंट आहे moment of inertia. Moment of इनर्शियामध्ये दोन थेरम्स आहेत, एक आहे परपेंडिक्युलर एक्सिस थेरम आणि दुसरा आहे पॅरलल एक्सिस थेरम. ह्या दोन थेरम पैकी एक थेरम जो आहे तो पेपरला कायम विचारण्यात येत असतो, त्यामुळे हे दोन डेरिव्हेशन जे आहे ते व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. न्यूमेरिकलमध्ये सांगायचं झालं तर रेडियस ऑफ जायरेशनचा जो पार्ट आपण घेतलेला आहे त्या रेडियस ऑफ जायरेशन वरती न्यूमेरिकल विचारला जाऊ शकतो, किंवा torque, torque in terms of moment of inertia तो सुद्धा आपण या ठिकाणी ज्यावेळेस आपण वन शॉट व्हिडिओ घेतलेला आहे त्यामध्ये या सर्व गोष्टी आपण डिटेलमध्ये बघितलेल्या आहेत. तर पहिल्या चॅप्टरमधून हे पॉईंट जे आहेत ते तुम्हाला व्यवस्थितपणे प्रिपेअर करायचे आहेत. जो दुसरा चॅप्टर आहे that is mechanical properties of fluids. आता या मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्समध्ये पहिला जो महत्त्वाचा पार्ट आहे तो आहे सरफेस टेन्शन. ठीक आहे, सरफेस टेन्शनचं मी एक लेक्चर सुद्धा घेतलेलं आहे, ज्यांनी अजून बघितलं नसेल बघा, जास्त वेळ नाहीये, ते थोड्या वेळासाठीच तो सरफेस टेन्शनचा पार्ट मी त्या ठिकाणी घेतलेला आहे. कॅपिलरी राईज कसं प्रकारे होते, एक्सप्रेशन फॉर एच त्या ठिकाणी राईज होईल किंवा फॉल होईल तर त्यासाठी काय एक्सप्रेशन आहे ते तुम्हाला माहिती पाहिजे. कॉन्सेप्ट सांगायचं झालं तर अँगल ऑफ कॉन्टॅक्टवरती यावरती प्रश्न असू शकतो, त्याच्या ज्या कॅरेक्टरिस्टिक्स आहेत अँगल ऑफ कॉन्टॅक्टच्या त्या व्यवस्थितपणे लर्न करायच्या आहेत. त्यानंतर बर्नॉलीज प्रिन्सिपल, बर्नॉलीज प्रिन्सिपलचं जे स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट मात्र तुम्हाला लर्न करायचं आहे. तिसरा चॅप्टर बघूया. थर्ड चॅप्टरमध्ये kinetic theory of gases and रेडिएशनमध्ये सर्वात महत्त्वाचं पहिलं डेरिव्हेशन जे आहे ते आहे प्रेशर ऑफ आयडियल गॅस. ठीक आहे, ते प्रेशर ऑफ आयडियल गॅस जे ते व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. फेरीज ब्लॅक बॉडी यामध्ये डायग्राम खूप महत्त्वाची असते, त्यामुळे याची प्रॅक्टिस करायची आहे. शॉर्ट नोट, आता काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही एखादी डायग्राम ड्रॉ करत असता ती डायग्राम वेल लेबल्ड पाहिजे, त्याला त्याचं व्यवस्थित नामकरण करायचं.
व्यवस्थित नावं द्यायची त्या डायग्रामला. आणि जर तुम्हाला डायग्राम व्यवस्थितपणे जर तुम्ही ड्रॉ करत असाल तर त्याचं एक्सप्लेनेशन हे तुम्ही तुमच्या लँग्वेजमध्ये लिहू शकता. मग तुम्हाला ऍटलिस्ट तेवढं यायला पाहिजे, कारण हे सगळ्या गोष्टींचा रट्टा मारणं काही सोपं नाहीये. आणि तुम्हाला पूर्ण वर्षाची जी मेहनत आहे तुमची, ते फक्त आता या दोन ते अडीच तासामध्ये तुम्हाला पूर्णपणे ती दाखवायची आहे. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट नोट किंवा ज्या डायग्राम्स असतात त्या डायग्राम्स तुम्हाला एक्सप्लेन करता आलं पाहिजे. डेफिनेशन्स असतील, लॉज असतील, प्रिन्सिपल्स असतील, हे तर तुम्हाला ॲज it is learn करायचे आहेत, परंतु डायग्राम्स मात्र तुम्हाला स्वतःच्या भाषेमध्ये एक्सप्लेन करता यायला पाहिजे. त्यानंतर लॉजमध्ये स्टीफन्स लॉ, याच्यावरती न्यूमेरिकल पण घेतलेले आहे मी, एक शॉर्ट लेक्चर आहे, तुम्ही बघा त्यावरती. विन्स डिस्प्लेसमेंट लॉ असतील, हे लॉवरती फोकस करा. नंतरचा जो चॅप्टर आहे तो आहे थर्मोडायनॅमिक्स. थर्मोडायनॅमिक्समध्ये फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. त्याचा जो फॉर्म्युला असतो काय, Q is equals to delta U plus W. आता ऑलरेडी तुम्हाला हा जो फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स आहे हा केमिस्ट्रीमध्ये देखील आहे, नाही का? त्यामुळे याला व्यवस्थितपणे प्रिपेअर करा, हा इम्पॉर्टंट पार्ट आहे. ज्या प्रोसेसेस आहेत, जसं की आयसोथर्मल प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये टेम्परेचर कॉन्स्टंट असतं, ॲडियाबॅटिक प्रोसेस आहे, आयसोकोरिक प्रोसेस आहे, आयसोबेरिक प्रोसेस आहे, याच्यामध्ये काय कॉन्स्टंट असतात हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि यांच्या P V diagrams, pressure volume diagram अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहे, हे व्यवस्थितपणे प्रिपेअर करायचं आहे थर्मोडायनॅमिक्समध्ये. ठीक आहे. त्यानंतर ऑसिलेशन. ऑसिलेशनमध्ये जे फर्स्ट इक्वेशन आहे डिफरन्शियल इक्वेशन, तर ते डिफरन्शियल इक्वेशन तुम्हाला लिनियर एस एच एमसाठी माहिती पाहिजे. ठीक आहे. जर तुम्हाला हे लिनियर इक्वेशन जर मिळालं, डिस्प्लेसमेंटचं जर तुम्हाला ते इक्वेशन मिळालं, तर त्याच्यावरून तुम्ही काय करू शकता, व्हेलॉसिटी काढू शकता, त्यावरून ऍक्सलरेशन तुम्ही काढू शकता. एक मिळाले की दुसरा मिळत जाणार आहे. तुम्हाला फक्त काय करत जायचंय, डिफरन्शिएट करत जायचं आहे. त्यामुळे डेरिवेशन हे पूर्ण लक्षात ठेवायची गोष्ट नाही. जसं डिफरन्शिएशन आहे, तुम्हाला जर डिस्प्लेसमेंटचं इक्वेशन जर या ठिकाणी भेटत असेल तर तुम्हाला डिफरन्शिएट करता आलं पाहिजे. जर डिफरन्शिएट तुम्हाला येत असेल, डिफरन्शिएशन येत असेल तर व्हेलॉसिटी तुम्हाला भेटणार आहे. व्हेलॉसिटीला डिफरन्शिएट केलं की तुम्हाला ऍक्सलरेशन भेटणार आहे. ठीक आहे. इम्पॉर्टंट पॉईंट्समध्ये सांगायचं झालं तर energy in S H M, मग त्याच्यामध्ये पोटेन्शियल एनर्जी असेल, कायनेटिक एनर्जी असेल आणि टोटल एनर्जी असेल, त्याचे ग्राफ्स हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. सिम्पल पेंडुलमचं डेरिवेशन करायचं आहे, त्यासाठी टाइमचा पिरियडचा जो फॉर्म्युला आहे T is equal to two pi under root of L upon G, हा टाइम पिरियडचा फॉर्म्युला त्यामध्ये डिराईव्ह करा. हम्म, याच्यावरती बनला तो न्यूमेरिकल सुद्धा बनवू शकतो. नेक्स्ट जो चॅप्टर आहे तो आहे superposition of waves. Superposition of waves मध्ये ज्या स्टेशनरी वेव्हच्या प्रॉपर्टीज आहेत ह्या प्रॉपर्टीज वरती सुद्धा प्रश्न असतो, प्रॉपर्टीज व्यवस्थितपणे लर्न करा. त्यानंतर नोड्स आणि अँटीनोड्स काय असतात, कुठे मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट असते, कुठे मिनिमम डिस्प्लेसमेंट असते, त्यांच्यामध्ये काय डिफरन्सेस आहेत, हा पार्ट व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. स्ट्रिंग आणि पाईप असेल, vibration of air column in pipe, मग या ठिकाणी पाईप काय असेल, एक तर दोन्ही एंडला काय असणार आहे, तो ओपन असणार आहे, किंवा एका एंडला ओपन असणार आहे, एका एंडला तो क्लोज असणार आहे. हे व्यवस्थितपणे प्रिपेअर करायचं आहे सुपरपोजिशन ऑफ वेव्हजमध्ये.
यानंतरचा वेव्ह ऑप्टिक्स हा इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. यामध्ये हायगेन्स प्रिन्सिपल जो आहे तो व्यवस्थितपणे बघा. त्या ठिकाणी लाईट कशा प्रकारे स्प्रेड होतो, कशा प्रकारे तो वेव्ह फ्रंटच्या फॉर्ममध्ये स्प्रेड होत असतो, हे व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. यामध्ये रिफ्लेक्शन आणि रिफ्रॅक्शनची जी डायग्राम आहे, आता ऑलरेडी आपण ते वन शॉट व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. ज्यांनी अजून बघितलं नसेल ते बघून घ्या, थोडी स्पीड वाढवा, परंतु ते लेक्चर जे ते बघा, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ठीक आहे. इंटरफेरन्स आणि डिफ्रॅक्शनमध्ये काय डिफरन्स असतो, ते कॉन्सेप्ट काय आहे, ते व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. न्यूमेरिकल झाले तर कशावरती येऊ श-, विचारला जाऊ शकतो, यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंटवरती. मग त्याच्यामध्ये फ्रिंज विड्थ जी आहे ती तुम्हाला काढायला सांगू शकतात. लॅम्बडा डी अपॉन डी त्याचा फॉर्म्युला आहे, त्यावरती न्यूमेरिकल तयार होऊ शकतात. तर वेव्ह ऑप्टिक्सचा एवढा पार्ट जो तो व्यवस्थितपणे प्रिपेअर. यानंतरचा जो चॅप्टर आहे तो आहे इलेक्ट्रोस्टॅटिक्स. आता इलेक्ट्रोस्टॅटिक्समध्ये पहिला जो कॉन्सेप्ट तो आहे गॉसेस लॉ. गॉसेस लॉचं स्टेटमेंट तुम्हाला विचारलं जाऊ शकतं किंवा त्याचे ऍप्लिकेशन. ऍप्लिकेशन एक कोणतं ना कोणतं असेलच, एक तर ते स्फिअरचं विचारलं जाईल, सिलेंडरचं असेल किंवा प्लेन शीटचं असेल. त्या तीन पैकी एक ऍप्लिकेशनवरती प्रश्न असतो, त्यामुळे हे ऍप्लिकेशन व्यवस्थित करायचे आहे. फॉर्म्युला जर आपण बघितलं यामध्ये तर कॅपॅसिटरमध्ये किती एनर्जी स्टोअर होती याचं डेरिव्हेशन आपण घेतलेलं आहे. ठीक आहे, तो फॉर्म्युला लक्षात ठेवा. व्हॅन्डेग्राफ जनरेटरचाही कॉन्सेप्ट घेतलेला आहे, याच्यामध्ये डायग्राम जी आहे ते डायग्राम व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. ठीक आहे, कन्स्ट्रक्शन वर्किंग जे आहे ते तुम्ही ओन लँग्वेजमध्ये लिहू शकता. करंट इलेक्ट्रिसिटी बघा, करंट इलेक्ट्रिसिटीमध्ये सर्वात पहिल्यांदा एक किर्चॉफ्स लॉ, जो करंट लॉ आणि व्होल्टेज लॉ आहे त्याचं स्टेटमेंट जे आहे ते तुम्हाला माहिती पाहिजे. पोटॅन्शियोमीटर महत्त्वाचा पार्ट आहे यामधला. ठीक आहे, आता पोटॅन्शियोमीटरचे काही ऍप्लिकेशन्स पण आहेत, जसे की ई एम एफ ला कम्पेअर करणे, इंटरनल रेजिस्टन्स फाइंड आउट करणे, तर हे ऍप्लिकेशन सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर पोटॅन्शियोमीटर आणि व्होल्टमीटर यांच्यामध्ये काय डिफरन्स असतो हा पार्ट जो आहे तो व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. Magnetic field due to electric current या चॅप्टरमध्ये बायो सॅवर्ट लॉ हा व्यवस्थितपणे प्रिपेअर करायचा आहे. किती मॅग्नेटिक फील्ड त्या ठिकाणी तयार होते आणि त्याचं स्टेटमेंट हे तुम्हाला माहिती पाहिजे. सायक्लोट्रॉन काय आहे, हम्म सायक्लोट्रॉनमध्ये आपण कशा प्रकारे पार्टिकलला ऍक्सेलरेट करतो, कोणती फील्ड वाढवल्यामुळे त्या ठिकाणी, जसं की इलेक्ट्रिक फील्ड आणि मॅग्नेटिक फील्ड असतं, त्याच्यामध्ये कोणती फील्ड वाढवल्याने त्या ठिकाणी त्याची स्पीड आणि डायरेक्शन बदलते हे तुम्हाला माहिती पाहिजे. त्याचा वर्किंग डायग्राम व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. त्यानंतर M C G, moving coil galvanometer, याची डायग्राम व्यवस्थितपणे प्रिपेअर करायची आहे, कन्स्ट्रक्शन वर्किंग लिहायचं आहे. आलं लक्षात? हम्म? त्यानंतर नेक्स्ट चॅप्टर जो तो आहे मॅग्नेटिक मटेरियल. हा अत्यंत सोपा चॅप्टर आहे बघा. हम्म, याचे मार्क्स जे आहेत, त्याचा एकही मार्क आपला गेला नाही पाहिजे. त्याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं तुम्हाला, फेरोमॅग्नेटिक मटेरियल, पॅरामॅग्नेटिक मटेरियल आणि डायमॅग्नेटिक मटेरियल्स यांच्या प्रॉपर्टीज व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. त्यानंतर त्यांच्यामध्ये काय डिफरन्सेस आहेत, कोण कसा मॅग्नेटाइज्ड होतो, त्यामध्ये असणाऱ्या सर्व प्रॉपर्टीज त्या व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. याचं लेक्चर घेतलेलं आहे आपण, तुम्ही ते फास्टली बघू शकता. त्यानंतर क्युरी टेम्परेचर कशाला म्हणतात हे एक लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. हम्म?
नेक्स्ट जो चॅप्टर आहे तो आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन मध्ये सर्वात महत्त्वाचे पहिले ते दोन law, Faraday's laws of electromagnetic induction आणि डायरेक्शन सांगण्यासाठी कोणता लॉ आपण वापरायचो? डायरेक्शन सांगण्यासाठी लेन्झ लॉ. हे दोन लॉ व्यवस्थितपणे प्रिपेअर करायचे आहे. त्यानंतर सेल्फ इंडक्टन्स कशाला म्हणतात, म्युच्युअल इंडक्टन्स काय आहे, हे सर्व कॉन्सेप्ट जे आहेत, हे दोन कॉन्सेप्ट हे व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. आणि मोशनल ईएमएफ, आता मोशनल ईएमएफचं डेरिवेशन हे आपण घेतलेलं आहे. त्या ठिकाणी आपण ईएमएफ फाइंड आउट केला होता, E is equals to B L V, नाही का? न्यूमेरिकल्स हे आपण त्यावर आता सोडवलेले आहेत. त्याचं डेरिवेशन व्यवस्थितपणे बघा, हे डेरिवेशन सुद्धा पेपरला विचारलं जात असतं. नंतरचा जो चॅप्टर आहे तो आहे एसी सर्किट. एसी सर्किटमध्ये सर्वात महत्वाचा आहे एल सी आर सर्किट. ठीक आहे, तर एल सी आरचा व्यवस्थितपणे अभ्यास करा. त्यामध्ये आपण इम्पेडन्स म्हणजे झेड फाइंड आउट करतो, त्याचा काय फॉर्म्युला असतो. त्यानंतर फेजर डायग्राम्स, फेजर डायग्राम्स मात्र केअरफुली बघायचे आहे एक्झामच्या आधी. तुम्ही ज्या फेजर डायग्राम्स या ठिकाणी प्रिपेअर करणार आहात तर त्या तुम्हाला प्रत्येक सर्किटसाठी लागणारच आहे, त्यामुळे फेजर डायग्राम व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. सिरीज आणि पॅरलल रेझोनन्समध्ये काय डिफरन्स असतो हे लक्षात ठेवा. ऍक्च्युली पहिल्यांदा रेझोनन्स म्हणजे काय तो एक पॉईंट जो तो प्रिपेअर करा. तुम्हाला काय असतं रेझोनन्सला? मॅक्झिमम आउटपुट हवं असतं, म्हणजे त्या सर्किटमध्ये मिनिमम ऑपोजिशन असायला पाहिजे. झेडची किंमत कशी असली पाहिजे तिथे? मिनिमम, म्हणजे करंट काय असेल त्या ठिकाणी? मॅक्झिमम. ट्रान्सफॉर्मरवरती शॉर्ट नोट विचारले जाऊ शकते किंवा त्याचं कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग विचारलं जाऊ शकतं. त्याचे टाइप्स लक्षात ठेवायचे, step up step down transformer. ठीक आहे. यानंतरचा जो चॅप्टर आहे तो आहे बघा dual nature of radiation and matter. हा अत्यंत सोपा चॅप्टर आहे. यामध्ये आईन्स्टाईन फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन आधी प्रिपेअर करायचं. आईन्स्टाईन फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन काय असतं? Energy of photon is equal to work function plus maximum kinetic energy. यात सगळ्या गोष्टी लपलेल्या असतात बघा. एनर्जी ऑफ फोटॉनलाच आपण एच इंटू न्यू लिहितो, नाही का? वर्क फंक्शन म्हणजे इलेक्ट्रॉनला बाहेर निघण्यासाठी लागणारी जी मिनिमम एनर्जी असते. हे व्यवस्थितपणे इक्वेशन प्रिपेअर करा. ग्राफ सर्वात महत्त्वाचे आहे. ग्राफचा प्रश्न हा कुठलीही एक्झाम असो त्याच्यामध्ये विचारला जातो, मग तो नीट असो, जेई असो की सीईटी असो, त्यामध्ये ग्राफ जे ते व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. डी ब्रॉगलीचा हायपोथेसिस काय आहे तो व्यवस्थितपणे तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. डी ब्रॉगली यांनी काय केलं होतं, त्यांना अशा गोष्टी त्या ठिकाणी वाटत होत्या. काय फॉर्म्युला होता? Lambda is equal to H upon P. हा फॉर्म्युला त्यांनी आपल्याला दिला ना, हा फॉर्म्युला जो आहे तो लक्षात ठेवा आणि हायपोथेसिस सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. पुढचा चॅप्टर आहे बघा structure of atoms and nuclei. याच्यामध्ये बोहरचे जे तीन पॉस्ट्युलेट्स आहेत ते लक्षात ठेवायचे. आपल्याला माहिती ना सुरुवातीला कोण आलं होतं? जे जे थॉम्सन आले होते, ज्यांनी इलेक्ट्रॉनचा शोध लावला होता. त्यानंतर त्यांचाच विद्यार्थी होता रुदरफोर्ड, तो आला. नंतर कोण आलं? नंतर आला होता यांचा विद्यार्थी परत जो की होता नील बोहर. हम्म ते ऍडव्हान्स मॉडेल दिलं होतं. याचे तीन पॉस्ट्युलेट आहेत, तीन पॉस्ट्युलेट व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. न्यूमेरिकल याच्यामध्ये कशावरती येऊ शकतो? जो हाफ लाईफ पिरियड आहे त्यावरती न्यूमेरिकल येऊ शकतो किंवा जो रेडिओ ऍक्टिव्ह डिके होतो त्यावरती न्यूमेरिकल जो आहे तो विचारला जाऊ शकतो. एवढेच पॉईंट व्यवस्थितपणे प्रिपेअर करायच्या म्हणून. त्यानंतर सिरीज आहेत बघा, लायमन सिरीज असेल, बाल्मर असेल, पाश्चर असेल, ब्रॅकेट असेल, पीफंड असेल, ह्या सिरीजेस व्यवस्थितपणे लक्षात ठेवा आणि त्या ठिकाणी आपण एनर्जी कशी फाइंड आउट करतो तो एक पार्ट व्यवस्थितपणे बघा.
शेवटचा चॅप्टर अत्यंत सोपा आहे बघा, सेमी कंडक्टर डिव्हायसेस. याच्यामध्ये सर्वात पहिला जो पार्ट आहे तो आहे रेक्टिफायर्स. रेक्टिफायर्सचा एक प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. फुल वेव्ह आणि हाफ वेव्ह वरती एक प्रश्न असतोच. डिफरन्स असेल किंवा याचं कन्स्ट्रक्शन वर्किंग असेल किंवा याचं कन्स्ट्रक्शन वर्किंग असेल, एक प्रश्न तुम्हाला रेक्टिफायरचा असतो. गेट्स हा दुसरा पॉईंट आहे. आता गेट्स अत्यंत सोपा पार्ट आहे बघा. जे पाच गेट्स आपण बघितले, तर त्यांचं सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन कशी आहे, त्याला आपण कशा प्रकारे रिप्रेझेंट करतो आणि त्यांचे ट्रूथ टेबल्स तुम्हाला व्यवस्थितपणे प्रिपेअर करायचे आहे. आता ऑलरेडी मॅथमॅटिकल लॉजिक हा मॅथमध्ये चॅप्टर तुम्ही शिकलेला आहात, तेच आहे पार्ट, फक्त त्याचं सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन व्यवस्थितपणे बघून घ्या. स्पेशल पर्पज डायोड्समध्ये कोण येतो? झिनर डायोड होतो. आता झिनर डायोडचं काम तुम्हाला माहिती आहे की आपल्याला शंभर टक्के डीसी भेटत नसतो. मग शंभर टक्के डीसी भेटण्यासाठी या झिनर डायोडचा उपयोग केला जातो. याला आपण रिव्हर्स बायसमध्ये लावतो. तर याचं काय ऍक्च्युअल काम आहे हे व्यवस्थितपणे प्रिपेअर करा. किंवा सोलार सेल, एवढे हे पॉइंट्स आहेत बघा जे तुम्हाला व्यवस्थितपणे प्रिपेअर करायचे आहे. एवढे पॉईंट जर तुम्ही व्यवस्थितपणे प्रिपेअर केले तर शंभर टक्के तुमचा फिजिक्सचा स्कोअर जो आहे तो अत्यंत चांगला येणार आहे. ठीक आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल, कुठे डाऊट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये टाका आणि Channel ला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.